कोल्होबा ते जंगल सोडून गेल्यावर दुसऱ्या जंगलात गेले. त्यांना ते जंगल दुसरे खूपच आवडले. म्हणाले, आता इथं सिंह महाराज येणार नाहीत, इथं आपण निवांत राहू, खाऊ पिऊ आणि एखादी गुहा बघून तिथे राहू. असे म्हणून ते दुसऱ्या जंगलात फिरू लागले. त्या जंगलात मोठमोठी फळांची झाडं होती, बरेच प्राणी पशुपक्षी होते. कोल्होबांना बरं वाटलं त्या जंगलात राहायला. मग ते त्या जंगलात एक गुहा शोधली आणि त्या गुहेत राहू लागले. मग एके दिवशी त्यांना खूप भूक लागली. मग ते जंगलात शिकारीला निघाले. भरपूर फिरले, पण त्यांना शिकार काही सापडली नाही. मग असंच फिरत फिरत जाताना एका झाडाखाली माकडदादांची दोन पिल्ले होती. एक त्यातलं पिल्लू छोटं होतं आणि एक जरा मोठं होतं. मग दोघे आपापसात भांडत होती. मग कोल्होबा जवळ गेले आणि म्हणाले, काय रे मुलानो, का भांडताय? तेव्हा त्यातलं छोटं पिल्लू म्हणालं, हे बघा कोल्हे मामा, हे केळ आहे ना, हे केळ मला आधी दिसलं आहे, म्हणून माझा हक्क आहे त्याच्यावर, मी खाणार. तर ह्यो दादा म्हणतो ते मला दिसलंय, मी खाणार, सांगा बरं आता काय करू आम्ही. तेव्हा मोठं पिल्लू काय म्हणालं, नाही हो कोल्हे मामा, हे केळ मला दिसलंय, मीच खाणार. दोघे भांडायला लागलीत. मग कोल्होबा म्हणाले, हे बघा, भांडायचं नाही, तुम्ही अर्ध अर्ध वाटून खावा. मग त्या दोघांनी पिल्ल्याने अर्ध अर्ध घेतलं, खाल्लं केळ आणि खेळायला लागली. असे कोल्होबा हुशार होते, म्हणून तर ते सिंह महाराजांचे मंत्री होते. मग कोल्होबांना तर भूक लागली होती. ते पुढे पुढे चालत गेले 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 तर त्यांना एका झाडाजवळ द्राक्षाचा वेल दिसला आणि त्याला खूप अशी द्राक्षे लागली होती, भरपूर द्राक्षे होती. कोल्होबांना खूप आनंद झाला. म्हणाले, आता आपण ही द्राक्षे खायची. म्हणून त्यांनी द्राक्षे खायला सुरुवात केली. द्राक्षे खूप गोड आणि छान होती, त्यांना खूप आवडली. त्यांनी द्राक्षे भरपूर आणि पोटभर खाल्ली. आणि मग त्यांना परत द्राक्षे खाल्ल्यावर तहान लागली. मग ते इकडे तिकडे बघू लागले, त्यांना पाणी कुठेच दिसेना. मग जरा पुढं गेल्यावर त्यांना एक छोटंसं पाण्याचं तळं दिसलं. मग कोल्होबा म्हणाले, आता आपण ह्या तळ्यातलं पाणी पिऊया आणि संध्याकाळी गुहेत जाऊन झोपूया. असे ते मनाशी विचार करून तळ्याकडे निघाले. तेवढ्यात पाठीमागून कोण आलं माहितीये? सिंह महाराज. ते भरपूर दमलेले होते. त्यांनी शिकार खाऊन त्यांना खूप तहान लागली होती, म्हणून ते पाणी पिण्यासाठी तळ्याकडे येत होते. कोल्होबा निघाले तळ्याकडं, पाठोपाठ सिंह महाराज. सिंह महाराज म्हणाले, हे बघा कोल्होबा, तुम्ही असा आगाऊपणा करायचा नाही. तुम्ही आगाऊपणा करताय म्हणून आमच्या जंगलातनं तुम्हाला या जंगलात पाठवले, पण हे सुद्धा जंगल माझं आहे, मी सगळ्या जंगलचा राजा आहे, त्यामुळे मी अगोदर पाणी पिणार, नंतर तुम्ही प्या. कोल्होबा म्हणाले, आता काय करायचं? सिंह महाराजांनीच जर पाणी पिलं तर आपल्याला तळ्यात पाणी जास्त उरणार नाही, थोडंच राहणार, आपली तहान कशी भागणार, आता काय करायचं? असे म्हणून त्यांच्या डोक्यात एक युक्ती आली. ते सिंह महाराजांना म्हणाले, बर बर ठीक आहे महाराज, मग तुम्ही किती व सुंदर दिसता महाराज, खूप छान दिसताय आणि तुमची गर्जना ऐकून सगळे प्राणी भीतात आणि तुमची डरकाळी सगळ्या जंगलातनं घुमते, किती तुमचा आवाज गोड आहे, तुम्ही सुंदर आहात आणि त्यामुळंच तुम्ही सगळ्या जंगलचे राजे आहात. खरंच तुम्हाला मानलं पाहिजे, खरंच म्हणून मी तुम्हाला नमस्कार करतो, माझ्या महाराजांना मी नमस्कार करतो, आमच्या महाराजांचा जय जयकार असो, असे सुंदर महाराज आम्हाला लाभले आहेत आणि आमचे महाराज धावण्यातही पटाईत आहेत, त्यामुळं आमचे सिंह महाराज खूप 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 हुशार आहेत. असं कोल्हा सिंहाची स्तुती करू लागला. स्तुती कुणाला नको असते? स्तुती ऐकल्यावर सिंह महाराज खुश झाले. मग कोल्होबा म्हणाला, आणि आमचे महाराज जंगलातल्या सगळ्या प्राण्यांचे रक्षण करतात, त्यांना हवं नको ते सगळं देतात. असं म्हणल्यावर सिंह महाराज म्हणाले, अरे कोल्होबा, आता बास माझी स्तुती, जा तू आधी जाऊन तळ्यातलं पाणी पे, उरलं तर मी पेतो. मग पाणी मिळण्यासाठी कोल्होबाने अशी युक्ती केली. मग कोल्होबा तळ्यात गेले, पोटभर पाणी पेले आणि मग नंतर राहिलेलं पाणी सिंह महाराजांनी पेलं. मग कोल्होबा आपल्या गुहेकडे निघून गेले, सिंह महाराज आपल्या गुहेकडे निघून गेले. अशा तऱ्हेने कोल्होबाने युक्ती चालवून सिंह महाराजांना जिंकले. म्हणून डोक्याचा भाग वापरून, बुद्धी वापरून संकटात युक्तीचा उपयोग करायला लागतो. ताकदीपेक्षा युक्ती श्रेष्ठ आहे, कोल्होबासारखी.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या aajichya goshti चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.